Diwali म्हणजे दिव्यांचा, रोषणाईचा सण, फराळ करण्याचा, भेटवस्तू देण्याचा असा आनंदाचा सण. हाच आनंद दिसतोय जव्हारमधल्या या आदिवासी पाड्यात राहणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर. त्यांच्या हातातली भेटवस्तू त्यांना खुश करून गेली आहे. कोगदा गावातल्या 3 शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि दिवाळी साजरी करण्यासाठीच्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. Aadhar Yuva प्रतिष्ठानकडून दिवाळी भेट म्हणून नवीन कपडे, फटाके, पणत्या आणि गोडगोड खाऊ सुद्धा या मुलांना दिला गेलाय.
आमच्या शाळेत मुंबईचे पाहुणे आले आणि आम्हाला दिवाळीचे साहित्य सगळे वाटले, म्हणून आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला कपडे वाटले, फटाके वाटले आणि रांगोळ्या वाटले.
आमच्या शाळेत मुंबईचे पाहुणे आले, त्याने आम्हाला छान छान कपडे दिले, पॅड दिला एक आणि स्केच पेनसुद्धा, दिवाळीचे साहित्य पण दिले, फटाके, रांगोळी पण त्या दिल्या.
मुंबईच्या आसपास असलेल्या आदिवासी पाड्यांवर आणि गावागावातल्या मुलांसाठी Aadhar Yuva प्रतिष्ठान संस्था गेली 4 वर्ष काम करते.
शासन आजवर इथपर्यंत पोहोचलेलं नाहीये. आम्हाला आमचा सर्व मित्रांचा अभिमान वाटतो. आज आम्ही ह्या मुंबईपासून 120 किलोमीटर लांब आहोत, पण 120 किलोमीटरमध्ये लांब असलो तरी आम्ही शहरात राहतो हे मान्य जरी झालं ना तरी ह्या गावात आल्यावरती असं वाटतं की का म्हणून आम्ही शहरात राहतो. आजच्या कार्यक्रमात एक नवीन कपडे आहेत, दिवाळीचे सर्व वस्तू म्हणजे मुलांना फटाके. आता फटाके मुंबईतल्या लोकांना तर माहितीच आहेत, पण ह्या मुलांना फटाके म्हणून आम्ही एकदम आतिषबाजी मोठमोठे आवाज करणार किंवा ध्वनी प्रदूषण किंवा वायू प्रदूषण करणारे फटाके एवढे नाहीत, पण त्या मुलांना आनंद म्हणून एक बंदूक, फुलभाज्या, ज्यांच्याकडून आम्ही मान्य करतो प्रदूषण होईल, पण एवढाही प्रदूषण होणार नाही की मुंबईत प्रदूषण होत आहे. पण ह्या मुलांना फटाक्यांचा जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो, एखादी फुलभाज्या पेटवल्यावर त्यांचा जो आनंद आम्हाला दिसतो, तो आनंद आम्हाला खूप आणि फार मोठाच आहे.
फक्त आपलीच दिवाळी नव्हे तर आपल्यासोबत इतरांचीही दिवाळी उत्साहात साजरी होण्याचं हे काम खरंच कौतुकास्पद आहे. विजय राऊतसह ब्युरो रिपोर्ट, Ibnlokmat, Jawhar.